Audio Jungle.
Sir, काय सांगाल, आता या महिन्यामध्ये आपला रस्ता सुरक्षा अभियान चालू होता. नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. तर उरणमध्ये काय परिस्थिती होती आणि कुठल्या कुठल्या जागेवर आपण आपल्या माध्यमातून हा सप्ताह उत्साह साजरा केला?
आमचं युनिट न्हावासेवा वाहतूक शाखेचं युनिट आहे आमचं आणि नवी मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात सगळीकडं चौदा पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. एक पूर्ण महिना रस्ता सुरक्षा मंथ म्हणून आपण साजरा केला. तर या महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त भारंबे साहेब, पोलीस उपायुक्त काकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आयोजित केले होते. हद्दीमध्ये सात ते आठ शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांचं प्रबोधन, त्यांचे स्कूल बसेसचे चालक, त्यांचे शाळांचे का बसेसच्या कागदपत्रांची तपासणी केली आणि चालकांना सूचना दिल्या. तसेच जे अवजड वाहतूक आहे जे एन पी टीमध्ये तर त्यांचे चालक, टँकर्स आहेत त्यांचे चालक यांच्या बैठका घेतल्या. वेगवेगळ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशन आहे त्यांच्या बैठका घेतल्या. ऑटोरिक्षा युनियन त्यांची बैठक घेऊन त्यांना रस्ता सुरक्षेच्या अनुषंगाने सूचना दिल्या. तर याप्रमाणे आम्ही तीस ते चाळीस कार्यक्रम या संपूर्ण महिन्याभरात आयोजित केले. या दरम्यान आम्ही ट्रक चालक आणि आमचे युनिटचे सर्व कर्मचारी यांचे आरोग्य तपासणीचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केला होता. तर ते त्यांचं आम्ही आरोग्य तपासणी करून आणि टेस्ट ज्या काय आहेत तर ते निःशुल्क वैद्यकीय तपासणी आम्ही करून घेतली. तर आणि न्हावासेवा वाहतूक शाखेमार्फत सर्व नागरिकांनासुद्धा हेच आम्ही आवाहन करतो की वाहतुकीचे नियम पाळा, सिग्नल्स जंप करू नका, टू व्हीलर चालवताना आवर्जून हेल्मेटचा वापर करा, गाडी चालवताना मोबाईल वापरू नका, रॉंग साईड गाडी चालवू नका, डेंजरसपणे गाडी रिव्हर्स घेतो वेग वेगात तर तसं करू नका आणि चुकीच्या बाजूने ओ ओव्हरटेक करणे वगैरे किंवा जे माल वाहतुकीच्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये प्रवासी वाहतूक किंवा अवैध प्रवासी वाहतूक, विदाऊट लायसन, तर ह्या सगळ्या गोष्टी टाळा आणि आपलं स्वतःचं आणि स्व तुमच्या कुटुंबियाचं आरोग्य आणि आयुष्य तुम्ही सांभाळा असं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
नाही, आता सिग्नलवरती पण आता कॅमेरे लावलेत. काही नागरिक सिग्नल जम्प करतात किंवा सिग्नल तोडतात. आता खूप ठिकाणी कॅमेरे आहेत तर कधी कधी वाहतूक पोलीस किंवा नसतो किंवा दुसऱ्या ठिकाणी असतात, तर नागरिकांना वाटतं की तो ट्रॅफिक पोलीसने आणि ते सिग्नल तोडण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना काय संदेश द्याल? त्याच्यामुळे ॲक्सिडेंट पण खूप होऊ शकतात, काय सांगाल त्यांना?
नवी मुंबई आयुक्तालयातील बराचसा भाग आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये सर्व जंक्शन कव्हर झालेले आहेत. जे काही राहिलेत ते पूर्ण करायचं काम जवळजवळ नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. पाच दहा टक्के राहिले तेही पूर्ण होईल एखाद महिन्याभरात. आणि आता जे सी सी टी व्हीमध्ये जे without seat belt, without helmet किंवा जे झेब्रा क्रॉसिंगवर गाड्या उभ्या करतात तर त्यांचे फोटो तिथं क्लिक होतो आणि तिथूनसुद्धा <clears throat> त्यांना ॲटोमॅटिक फाईन होतो. तर पोलीस सिग्नलवर असेल तरच पालन केलं पाहिजे, तो नसेल तर सिग्नल जम्प केला तर चालेल, अशी जी काही लोकांची भावना असते तर त ते चुकीचे आहे. पोलीस तिथं नसला तरीसुद्धा आता यापुढे लोकांना दंड होईल.
अच्छा सर, बहुत पब्लिक का रहता है कि जैसे चालान अगर फोटो के द्वारा काटा जाता है या उनके घर पर पहुंचता है, उसका प्रोसीजर क्या होता है सर कि उसको वापस से चालान भरा जा सकता है, उसका बता सकते हैं?
उसका प्रोसीजर ये है, जो गाड़ी जिसके नाम पर रजिस्टर्ड है <clears throat> और रजिस्टर गाड़ी करते वक्त, रजिस्ट्रेशन करते वक्त जो नंबर दिया जाता है उस रजिस्टर्ड मोबाइल नंबर पर एस एम एस जाता है ओनर को कि तुम्हारे गाड़ी को फलाने फलाने जगह पर ये फाइन हुआ है. तो फिलहाल वो वही प्रोसीजर है. दूसरी प्रोसीजर ये है, अगर वो उसका फाइन उसने अगर भरा नहीं तो उसके बाद फिर कोर्ट से नोटिस आ सकती है लोक अदालत की कि तुम कोर्ट में हाजिर हो करके. तो उससे अच्छा है कि तुरंत जैसा ही मैसेज आता है तो उन्होंने फाइन भरना चाहिए. ऑनलाइन भर सकते या तो फिर नज़दीक के ट्रैफिक यूनिट में जाके भर सकते. <clears throat> और जिसको कुछ पुराने नंबर है, जिनका मोबाइल नंबर अपडेट नहीं रहेगा, वो खुद का फाइन पेंडिंग कुछ है क्या, ये नज़दीक के ट्रैफिक यूनिट में जाके पता कर सकते हैं और वहाँ पर भर सकते हो.
अच्छा सर। सर अ, ट्रैफिक जैसे अभी बहुत सारे जो पुलिस ऑफिसर काम करते हैं ट्रैफिक में, तो कई बार सर वो चालान काटने जाते हैं लेकिन उनके साथ बहुत सारी दुर्घटना घट जाती है, तो सर उसके लिए क्या संदेश देना चाहेंगे या उसके लिए पुलिस डिपार्टमेंट क्या हेल्प करती है?
उसके लिए नागरिकों को आह्वान है कि ये जो चालान का केस है ये कोई गंभीर केस नहीं है, तो उसके लिए तुम ट्रैफिक वाला अगर रुकाता है तो, तो रुकना ये तुम्हारा फ़र्ज है, ना कि तुम भागना वहाँ से। तो ऐसा भागकर तुम खुद की जान भी खतरे में डालते हो और ट्रैफिक पुलिस की भी जान खतरे में डाल रहे हो।
सर अच्छा सर, अ, जो पुलिस में काम करते हैं, जैसे दुर्घटना घट जाती है, उनके लिए क्या प्रोसीजर है सर? उनको वेलफेयर फंड दिया जाता है जो काम करते हैं ट्रैफिक में?
बिल्कुल, वो ट्रैफिक पुलिस के लिए कुछ अलग से सुविधा नहीं है। महाराष्ट्र पुलिस को जो है वही ट्रैफिक पुलिस को है। वो महाराष्ट्र कुटुंब आरोग्य योजना करके है, तो उसमें गवर्नमेंट का ही स्कीम है, तो जो पैनल पर के हॉस्पिटल है वह निःशुल्क उसका इलाज हो जाता है।
अच्छा sir, thank you.
Thank you.